नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सर्व साधक मंडळींचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आपल्या साधना वर्गाला आपल्या साधक मंडळीकडून अतिशय सुंदर भावपूर्ण असा प्रतिसाद मिळत आहे. दिवसेंदिवस आपल्या साधना वर्गातील साधकांची संख्या सुद्धा वाढत चाललेली आहे. अगदी देश विदेशातून या साधना वर्गाला अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. आणि आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत हिंदू महिन्याच्या शेवटच्या महिन्याची म्हणजेच फाल्गुन महिन्याची सामूहिक साधना उपासना याबद्दल. या फाल्गुन महिन्यातील महत्त्वाचे दिवस आहेत आणि तो महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे होलिका उत्सव, जो आपल्या सर्वांनाच माहिती आहे. व अजून एक महत्त्वाचा दिवस आलेला आहे तो म्हणजे रविवार सोळा मार्च फाल्गुन कृष्ण द्वितीया, संत तुकाराम बीज. त्यानिमित्ताने आपल्याला या फाल्गुन महिन्यात दोन उपासना करायच्या आहेत. फाल्गुन महिन्याची सुरुवात होणार आहे फाल्गुन शुद्ध प्रतिपदा शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व फाल्गुन महिन्याची समाप्ती होणार आहे फाल्गुन अमावास्या शनिवार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. पहिली उपासना जी असणार आहे ती म्हणजे संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी दिलेली मंत्र उपासना आपल्याला या महिन्यात संपूर्ण महिन्यासाठी करायची. ही अतिशय महत्त्वाची उपासना. त्या दिव्य मंत्राची उपासना आणि तो मंत्र आहे जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, हा मंत्र आपल्या सर्व साधक मंडळींना या संपूर्ण महिन्यामध्ये रोज एक माळ, कुठल्याही माळेवरती सकाळ सकाळी एक माळ आणि संध्याकाळी एक माळ अशा दोन माळा, पण प्रत्येकी एक एक माळ असा करायचा आहे. तर आमलकी एकादशी या महिन्यात आलेली आहे दहा मार्च वार सोमवार व पापमोचनी एकादशीने आलेली आहे एकादशी पंचवीस वार मार्च वार मंगळवार या दिवशी आणि तुकाराम बीज ही तिथी आलेली आहे रविवार सोळा मार्च या दिवशी. ह्या तीन तिथी किंवा तीन दिवस का महत्वाचे, तर ह्या तीन दिवशी आपल्याला हीच मंत्र साधना अकरा माळ जप करायची आहे. मंडळी, ही मंत्र साधना स्त्री पुरुष कुणीही उपासना म्हणून करू शकता. या अकरा माळा जप एका बैठकीत करता नाही आल्या तर ह्या तीन दिवसाला तीन तिथीला आपल्या वेळेनुसार जमेल तसा आपण जप, परंतु अकरा माळा संपूर्ण दिवसभरामध्ये कमी करू शकता. ज्यांना अगदीच जमणार नाही अशा मंडळी कमीत कमी या तीन दिवशी तीन माळा जप करायचा आहे. दुसरी उपासना असणारे या महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी, हा एकच दिवस पौर्णिमा, आपल्याला महाविष्णूंचा जो जप आहे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक किंवा तीन माळा पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आणि अर्थात हा दिवस असणार आहे गुरुवार तेरा मार्च, हुताशिनी पौर्णिमा म्हणजे आपला होळीचा उत्सव, होळीचा दिवस. या दिवशी अवश्य आपल्या घरातील जो काही आपण त्या दिवशी केर कचरा काढणार आहे त्यातील फक्त अगदी चिमूटभर धूळ, हो फक्त चिमूटभर धूळ आपण जेव्हा होळीचं दर्शन घ्यायला जाणार आहात त्यावेळेला आपल्या कागदाच्या पुडीमध्ये ही धूळ बांधून न्यायची आहे आणि ती कागदाची पुडी तशीच न सोडता तशीच्या तशी होळीच्या अग्नीमध्ये सोडायची आहे. कृपया धूळ अग्नीमध्ये टाकू नये. पुन्हा सुद्धा मुद्दाम सूचना, कागदाच्या छोट्या पुडीत बांधलेली ती धूळ कागदाच्या पुडीसकट होळीच्या अग्नीमध्ये सोडायची आहे. या होलिका मातेला मनापासून प्रार्थना करून आपल्या वास्तूमधील, आपल्या कौटुंबिक जीवनातील जे काही अनिष्ट आहे, अशुभ आहे, ते तुझ्या ह्या पवित्र अग्नीमध्ये जळून जाऊ दे व आमच्या आयुष्यात, कुटुंबात, आमच्या मित्रपरिवारामध्ये सुख, समाधान, शांतता, आरोग्य, आर्थिक स्थिरता, मनोइच्छित यशकामना, यश हे तुझ्या आशीर्वादाने आमच्या आयुष्यामध्ये नांदू दे, असा आशीर्वाद घ्यायचा आहे, प्रार्थना करायची. म्हणजे अवश्य या फाल्गुन महिन्यातली उपासना आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने करावी, शक्य होईल तेवढी अधिकाधिक करावी. म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही उपासना समजण्यासाठी, पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे आपल्याला सुद्धा आमच्याकडून ऑनलाईन वास्तू किंवा ज्योतिष विषयाचं मार्गदर्शन घ्यायचं असल्यास अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून आधी त्याविषयीची माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. त्यासाठी आमचा संपर्क नंबर जो आहे तो आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. तसेच मंडळी, आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर nine eight nine two one five six one six थ्रीवरती तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठेही असाल मागवू शकता. आणि याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्र सार, हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा आपल्या कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हॉट्सअप करून त्याच्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर आपण बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्याकरता, वाढण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं सुंदर असं धूपदीप पात्र, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर आणि एक लवंग, तर दुसऱ्या वाटीमध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून डाव्या हाताने घंटानाद करत उजव्या हाताने हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने एखाद्या शुभ मंत्राचं पठण करत छानपैकी हा वा अग्नी आपल्या वास्तूला मध्ये फिरवावा, आपल्या वास्तूला हा अग्नी दाखवावा, जेणेकरून वास्तूतली चैतन्य ऊर्जा अतिशय सुंदर प्रभावितपणे वाढायला मदत होते. त्यामुळे साहजिकच वास्तूतले काही दोष असतात ते कमी व्हायला मदत होते.
हे पात्र सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती दिलेली आहेच, परंतु आपण व्हाट्सअप करून सुद्धा माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा हा फाल्गुन महिन्याच्या सामूहिक उपासनेचा आजचा हा विषय अवश्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपण सुद्धा ही साधना आणि उपासना करायला विसरू नका. तसेच मंडळी, येणारा होलिका उत्सव म्हणजे फाल्गुन पौर्णिमा ही तेरा आणि चौदा या दोन्ही दिवसाला पौर्णिमा असल्यामुळे त्या दिवशी नक्की कधी हा उत्सव साजरा करायचा, या उत्सवाचं वैशिष्ट्य काय आहे आणि मुहूर्त कुठला असणार आहे, लवकरच तो व्हिडिओ प्रकाशित होईल, तो सुद्धा पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.